तर बघा विद्यार्थी मित्र, की शब्दांच्या जातींमध्ये टोटली 8 जाती आहेत आणि त्यामधली आपण जी पहिली जात आहे त्याला आपण नाम असं म्हणतो. विद्यार्थी मित्र, नाम म्हणजे काय? तर व्यक्ती, वस्तू, ठिकाण, देश, गुण, भाव इत्यादींच्या नावांना नाम असे म्हणतात. विद्यार्थी मित्र, नामाची व्याख्या काय आहे? तर मी पुन्हा एकदा काय करतो, त्याची पुनरावृत्ती करतो की शब्दांच्या जातींमध्ये नाम म्हणजे काय? तर नाम म्हणजे व्यक्ती, वस्तू, ठिकाण, देश, गुण, भाव इत्यादीच्या नावांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ विद्यार्थी मित्र बघा की नामांची उदाहरणं नेमकी काय काय आहेत, तर त्यामध्ये राम, कविता, एडिसन, कावळा, गाय, माशी, सह्याद्री, गंगा, भारत, जपान, पर्वत, नदी, पृथ्वी, कल्पवृक्ष, गोडी, धीटपणा, लांबी, शौर्य इत्यादी. विद्यार्थी मित्र, नाम ही संकल्पना अत्यंत सोपी आहे. विद्यार्थी मित्र, दैनंदिन जीवनामध्ये आपण एखाद्या व्यक्तीला म्हणत असतो रमेश, त्याच्यानंतर आनंद, त्याच्यानंतर सचिन, त्यानंतर वेगवेगळी नावं असतात. म्हणजे ह्याच्या कोणाकोणाचा याच्यामध्ये समावेश होतो, तर व्यक्तीच्या नावांचा होतो. त्याच्यानंतर घरामध्ये आपण खूप साऱ्या वस्तू वापरत असतो, त्यांचा समावेश होतो. ठिकाण, देश, गुण, भाव. भाव म्हणजे काय की आपल्या मनामध्ये एक उत्सुकता असते, आतुरता असते. भाव म्हणजे आपण आपलं जे नातं सांगतो की माझा मोठा भाऊ, लहान भाऊ. विद्यार्थी मित्र, त्याचा आणि त्या ह्या इथे असणारा भाव या शब्दाचा तिळमात्र संबंध नसून भाव म्हणजे काय की आपल्याला एक असणारी उत्सुकता आहे, आपल्याला एखादी असणारा एक उत्सुकता आहे, आपल्याला असणारी एक गोडी आहे, त्याला आपण काय म्हणत असतो, नाम असं म्हणत असतो. नाम म्हणजे काय, तर व्यक्ती, वस्तू, ठिकाण, देश, गुण, भाव इत्यादींच्या नावांना नाम असं म्हणतात. उदाहरणार्थ राम, कविता, एडिसन, कावळा, गाय, माशी, सह्याद्री, गंगा, भारत, जपान, पर्वत, नदी, पृथ्वी, कल्पवृक्ष, गोडी, धीटपणा, लांबी, शौर्य इत्यादी. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. जर तुम्हाला काही कमेंट असेल, जर तुम्हाला काही यामध्ये डाऊट्स असेल तर तुम्ही माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा, मी तुम्हाला त्याचा आन्सर द्यायला कटिबद्ध आहे. तर या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.